हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे M P S C राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आपली येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला आहे. ओके, तर त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आपल्याला टॉपिक polity चे काय करायला पाहिजे. बघा, मी एक पस्तीस दिवसाच्या स्ट्रॅटर्जीचा व्हिडिओ टाकला होता, राईट. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की मी polity चे जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत पीवायक्यूच्या आधारे ते मी तुम्हाला काढून देते. ओके, आता एक गोष्ट इथे प्रामुख्याने लक्षात घ्या, प्रत्येक टॉपिक आणि त्याच्यामध्ये किती क्वेश्चन्स आलेले आहेत ह्याचं एक अनालिसिस आहे. ओके, पण त्या टॉपिक मधला जो सब टॉपिक आहे त्याचं अनालिसिस आता नाही. हे जर का आजच्या अडीच महिन्यापूर्वी आपल्याला करायचं असतं, म्हणजे कधी तुम्ही म्हणाल अडीच महिन्यापूर्वी तर आपल्याला माहितीही नव्हतं, आमचा तर फर्स्ट रिडिंगच चालू होती किंवा काय, तर बाळांनो लक्षात घ्या, हे रिव्हिजन पॅटर्न आहे. म्हणजे पूर्व परीक्षा ही आधी ज्यांनी कोणी दिलेली आहे, ओके, आणि तो आता परत देतोय, ज्याचा अभ्यास झालेला आहे, ज्याने मेन्स दिलेली आहे, ज्याचा आपण असं म्हणू शकतो की एक प्रकारे होल्ड आहे, ओके, तर त्यावेळेस ते सब टॉपिकवर गेले असते तर चाललं असतं. ठीक आहे, पण आताच्या बेसिसवर जर का आपण विचार केला तर आपण सगळे इक्वल आहोत. किती पूर्व दिलेले आहेत, किती मुख्य परीक्षा दिल्या आहेत, की इंटरव्ह्यू दिलेला आहे, हे सगळं आता विसरून जा. आता आपण सगळे समान पातळीवर आहोत हे लक्षात घ्या. त्यामुळे रिव्हिजन करताना हे जे अंतिम मुद्दे आहेत, आता अख्खं polity लक्ष्मीकांत मधून रिव्हिजन करणं प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का? नाही, राईट. त्यामुळे इम्पॉर्टंट जे टॉपिक आहेत जे स्किप झालेच नाही पाहिजे, म्हणून मी इथे लिहिलं बघा, याची रिव्हिजन विसरून चालणारच नाहीये. ओके, या टॉपिकची रिव्हिजन विसरून अजिबात चालणार नाहीये, असे टॉपिक आणि त्याचे प्रश्न दिलेले आहेत, म्हणजे प्रश्नांची संख्या मी इथे दिलेली आहे. सो बाळांनो ती करून घ्या. दुसरा महत्वाचा मुद्दा मी पुन्हा एकदा इथे क्लिअर करते, तो म्हणजे की टॉपिक रिपीट होत असतो बाळांनो, प्रश्न रिपीट होत नाही. आपण काय सरळ सेवेचा अभ्यास नाही करत आहे. तुम्ही सरळ सेवेचे किंवा पोलीस भरतीचे प्रश्न बघितलेत का, किंवा त्यांचा हे असतं बघा, जसं की एक प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ह्याच्यामध्ये रिपीट झालेला असतो, मग ते देतात की रे हा हा प्रश्न पाच वेळा आला, हा प्रश्न दहा वेळा आलाय, हा प्रश्न प्रत्येक पेपरला येतोच आहे, असं ते तिथे नमूद करतात. दुर्दैवाने ना आपल्याला असं नाहीये, आपल्याला टॉपिक रिपीट होऊ शकतो. टॉपिक म्हटलेला आहे, त्याच्या आतले जे सब टॉपिक्स आहेत ते आपल्याला रिपीट होत नाही. त्यामुळे आवर्जून येत्या तीस दिवसाच्या कालावधीमध्ये लक्षात घ्या, आता एक तारीख आलेली आहे, बरोबर आहे, आज आहे एकतीस तारीख. सो येत्या तीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपलं म्हणजे सॉरी अठ्ठावीसच दिवस आहेत, तर किती टॉपिक्सची रिव्हिजन वारंवार झाली पाहिजे या अँगलने हा व्हिडिओ मी आता तयार केलाय. ओके, व्हिडिओ छोटासा आहे, अंतिमपर्यंत बघा. ह्याची पीडीएफ जी आहे ती टेलिग्राम चॅनलला मी टाकून ठेवते, जेणेकरून तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होईल. आणि व्हिडिओही बघून ठेवा, लिहून ठेवा. तुमचं जे काही सोर्स पुस्तक असेल त्याच्यामध्ये टिक मारून ठेवा ते टॉपिक, म्हणजे कधी उपयोग होईल माहितीये तुम्हाला. आता मी तुम्हाला याचं एक एक्झाम्पल सांगते, पण तत्पूर्वी आपण याचे टॉपिक्स बघून घेऊया. ओके, तयार आहात? बघा, सगळ्यात पहिल्यांदा ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि राज्यघटनेची निर्मिती. आता याच्यामध्ये सतराशे त्र्याहत्तर पासूनचे कायदे पण आहेत. मग आता सगळेच कायदे आहेत का इम्पॉर्टंट? तर लक्षात घ्यायचं बाळांनो, सगळे कायदे जरी इम्पॉर्टंट नसले, ओके, तरी स्पेशली म्हणजे माझं जे ऑब्झर्वेशन आहे त्याच्यानुसार एकोणीसशे पस्तीसचा कायदा व्यवस्थित करा. अर्थात तो आपल्याला इतिहासातही आहे, बरोबर की नाही, त्यामुळे तो अतिशय व्यवस्थित करून घ्यायचा, कारण त्याच्यावर प्रश्न आहेतच. ओके, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे नऊ हे तीन ऍटलिस्ट नजरेखालून घाला, आता ती वेळ आहे. त्र्याहत्तरचा एक आहे, त्याच्यानंतर चौऱ्याऐंशी आहे, त्याच्यानंतर मधले जे चार चार्टर ऍक्ट आहेत, चार्टर ऍक्ट, तर त्या चार्टर ऍक्ट मधला जो वीस वीस वर्षाची जे सनद देत होते ना बाळांनो, तर त्या सनदेमध्ये जे इम्पॉर्टंट घटक आलेले आहेत तेवढे एकदा नजरेखालून घाला. अर्थात तुम्ही जर का लक्ष्मीकांतचं पुस्तक प्रॉपरली वाचलेलं असेल किंवा ते फॉलो केलेलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की सरांनी खूप डिटेलिंग मध्ये हे केलेलं आहे, लक्ष्मीकांत सरांनी, राईट. सो बाळांनो, ते जे म्हणजे आता किती मेंबर्स होते, कुठून ऍड झाले, कोणत्या भागातले होते, हा जो घटक आहे ना हा फक्त नजरेखालून घाला, ठीक आहे. सो क्लिअर आहे आतापर्यंत. ह्याच्यावरती बघा बाळांनो दहा प्रश्न आलेले, किती कमी अधिक नाही दहा प्रश्न आहेत. आता हा करायचा कधी करायचा, आत्ताची जी आपली सेकंड रिव्हिजनची स्टेज आहे याच्यात हा टॉपिक करायचा म्हणजे करायचा, क्लिअर. त्याच्यानंतर संविधान सभा पण इथेच येतो, संविधान सभेतल्या वेगवेगळ्या समित्या, ह्या सगळ्या गोष्टी इथे मॅटर करतात, जसं मसुदा समिती, हो की नाही. आता एकोणतीस ऑगस्टला मसुदा समिती स्थापन झाली होती, तर त्याच्याशी संबंधित प्रश्न हा असतो. मग तिथे दोन कॅटेगरीचे प्रश्न आहेत की कोण सदस्य होते, कोण वकील नव्हते, असे सगळे जे प्रश्न असतात तो इथे कव्हर होतं. त्याच्यानंतर किती सत्र झाली, कोणत्या सत्रामध्ये काय काय झालं, अशा प्रकारचे. तर मेजर लँडमार्क्स जे आहेत ना ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि लक्षात घ्या, आता तुम्ही बुद्धीला ताण देऊ नका, आठवण्याचा ताण देऊ नका. अरे हा मला आठवलं पाहिजे, आपल्या सगळ्यांची ही स्टेज असते बाळांनो, हा, त्यामुळे आता बुद्धीला ताण देण्याचा प्रयत्न करू नका. मग आता काय करायचं, तर जे काही अंडरलाईन केलेलं आहे, जे काही हायलाइट केलेलं आहे, ज्या काही नोट्स आहेत, तर त्या आहेत ना अशा पिक्टोरियल फॉर्म मध्ये ना असं फक्त वाचायच्या. आपोआप ट्रस्ट मी, पेपरच्या दिवशी, पेपरच्या क्षणी तुम्हाला आठवतं. पण त्याच्यासाठी ना नुसतं असं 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 रॅन्डम नाही करायचं बाळांनो, वाचत असताना असं प्रॉपर, हा पाठांतर नाही करायचंय, पण बघायचं व्यवस्थित आहे. It will definitely help you out, got it. त्याच्यानंतर बघा संविधान सभेची वैशिष्ट्य, ह्या टॉपिकला दहा प्रश्न आलेले आहेत. जोड्या लावायच्या माध्यमातून कुठचा सोर्स कुठून घेतलेला आहे ह्या, आणि हा टॉपिक हा निव्वळ बाळांनो फिफ्टीन मिनिट्सचा आहे, not more than fifteen minute, त्यामुळे हा पक्का झालाच पाहिजे. दोन हजार बारा पासून तेरा पासून दोन हजार चोवीस पर्यंतचे जे टॉपिक आहेत ना राजांनो, त्याच्यावर मी काम केलेलं आहे बरं का. त्याच्यानंतर बघा सरनामा घटनेच्या अनुसूची, त्याच्यानंतर घटनेचे भाग आणि नागरिकत्व. नागरिकत्व हा टॉपिक तुम्ही नाही केला तरी चालणार, एकदा की दोनदाच प्रश्न आलेला आहे, त्यामुळे हा नका करू. आता फायनलच्या याच्यामध्ये वेळ वाया घालवू नका. पण हे जे तीन गोष्टी आहेत या टेक्निकल आहेत, पाठांतराच्या आहेत. येता जाता उठता बसता कसंही पाठांतर होऊ शकतं. पाठांतर म्हणण्यापेक्षा रिकॉल होऊ शकतं. मी आता पाठांतर हा शब्द नाही करणार आहे, रिकॉल is important. Okay, बघा ह्याचे किती आलेत बाळांनो, पंधरा प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा मूलभूत हक्क दहा इम्पॉर्टंटच आहे. लक्षात येतं जे पहिले आहेत ना, म्हणजे आता बारा तेरा, ओके. एक वेगळा प्रश्न मला अं, हल्लीच एक बघण्यात आला होता की कायद्याची व्याख्या कोणत्या दोन कलमात दिलेली आहे. ओके, सो छान आहे हा प्रश्न, असे प्रश्न अपेक्षित आहेत बघा. ओके, सो बाळांनो मूलभूत हक्क हे दहाच आलेले आहेत. चौदा ते अठराचा जो सीन आहे आणि एकोणीस मोस्ट इम्पॉर्टंट, त्याच्यानंतर बत्तीस मोस्ट इम्पॉर्टंट, याला अपवाद खूप जास्त आहेत, एकवीस मोस्ट इम्पॉर्टंट. ओके, तर ही इम्पॉर्टंट लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा सांगते, चौदा ते अठरा, ओके, एकोणीस ते एकवीस, हा हे आपल्याला प्रामुख्याने करायचे. ऍक्च्युअल बावीस पण पकडून ठेवा, एकवीस बावीस दोन्ही करायचे. आणि आर्टिकल नंबर बत्तीस हे प्रामुख्याने करायचे, कारण की याच्यात कंटेंट जेवढा आहे त्याच्याही पेक्षा ह्या कलमांना एक विशेष ओळख आहे, ती म्हणजे काय, अपवादाची. ह्यांना खूप सारे अपवाद आहेत, त्यामुळे बाळांनो हा घटक अतिशय शांत चित्ताने करण्याचा प्रयत्न करा. ओके, क्लिअर आहे. मार्गदर्शक तत्व मूलभूत कर्तव्य, बघा मार्गदर्शक तत्वांमध्ये पण कोणतं गांधीवादी आहे, कोणतं समाजवादी आहे, आंतरराष्ट्रीय किती आहे, त्याच्यानंतर जे वेगवेगळे बायफर्गेशन मूलभूत ह्याचे मार्गदर्शक तत्वांचे केलेले आहेत, तर ते आकड्यानुसार लक्षात ठेवा, जोड्या लावा किंवा ऑडमॅन आउट या स्टाईलमध्ये येऊ शकतं. आणि मूलभूत कर्तव्य ह्या दोघांना मिळून अकरा प्रश्न आलेले आहे. आता हाही टॉपिक तुमचा किती मिनिटात झाला पाहिजे, तर लक्षात घ्या not more than thirty minutes. Okay, मी तुम्हाला एक टायमिंगचा पण अंदाजा देऊन ठेवते. जसं आता सरनामा, अनुसूची आणि हे याला तुम्ही मॅक्स थर्टी मिनिट्स, लक्षात आलं. घटनेची निर्मिती सिक्स्टी मिनिट्स म्हणजे एक तासाचा वेळ द्या. मूलभूत हक्कांबद्दल सांगितलंय, ह्याला तीस मिनिटं. त्याच्यानंतर बघा मूलभूत घटना आणि सॉरी घटना दुरुस्ती आणि मूलभूत संरचना ह्याच्याशी संबंधित बाळांनो चौदा प्रश्न आलेले आहेत. ओके, आता इथे काय करायचं, ज्या लँडमार्क केसेस आहेत ना त्या लक्षात घ्या. शंकरी प्रसाद आहे, बरोबर आहे, त्याच्यानंतर गोलकनाथ खटला झाला, मग आपला केशवानंद भारती झाला आणि मिनर्वा मिल्स खटला झाला. ओके, हे चारही खटले प्रामुख्याने लक्षात घ्या. याच्यामध्ये फिरून फारून प्रश्न असतो, बेसिक संरचना म्हटलं तर. आणि घटना दुरुस्ती ह्या हा अगदी करंट अपडेटेड असतं, त्यामुळे ऍटलिस्ट ना बाळांनो लक्षात घ्या. मी तुम्हाला घटना दुरुस्ती संबंधात एक मला जे एक इंट्युशन आहे, लँग्वेज हा जो घटक आहे ना बाळांनो, म्हणजे आपल्या जो अनुसूचीमध्ये आठवी जी अनुसूची आहे ज्याच्यामध्ये भाषा आहे, तर कधी कधी कोणती कोणती भाषा ऍड झाली, कारण की आपल्या अभिजात भाषेचा दर्जा आता गेल्या वर्षी आपल्याला मिळाला, त्याच्या आधी आपली प्री झाली होती. Okay, so what I am expecting की इकडे तो प्रश्न असू शकतो. ओके, तर घटना दुरुस्त्या ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्यांनी खूप सिग्निफिकन्स चेंजेस केलेले आहेत ना बाळांनो, तर ते आपल्याला खूप जास्त गरजेचे आहेत. त्याच्यानंतर बघा आंतरराज्य संबंध आणि केंद्र राज्य संबंध ह्याचे दहा प्रश्न आहेत. आता इथे पण सरकारिया आयोग, ओके, इंटरस्टेट वॉटर डिस्प्यूट, जलविवाद इथे प्रश्न आलेला आहे. ओके, मग ते ट्रिब्युनल कोण हे करतं, त्याचं हेड कोण असतं, हे छोटे छोटे मुद्दे आहेत, हे लगेच नजरेखालून घाला. हाही टॉपिक. आता घटना दुरुस्ती मूलभूत हे ह्याला पण तीस मिनिटाचा एवढा अवधी द्या, त्याच्यापेक्षा जास्त देण्याची आवश्यकता नाही. आंतरराज्य आणि केंद्र राज्य संबंध जे आहेत, आपले प्रशासकीय संबंध काय आहेत, वित्तीय संबंध काय आहेत, ह्या सगळ्यांसाठी आपल्याला not more than thirty minutes. बघा लक्षात येत आहे. आता इथे पुढचा घटक आहे तो म्हणजे आणीबाणी. आणीबाणीचे काय झाले, आतापर्यंत पाचच प्रश्न आलेले आहेत. तर <clears throat> तीन प्रकारच्या आणीबाणी आहेत, पेपरमध्ये हे करा, त्याचे अपवाद आता मला अपेक्षित नाहीयेत, ठीक आहे. पण कोण जारी करतं, त्याच्यानंतर काय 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 बंद होतं, मूलभूत हक्कांवर गदा कधी येते, हा जो घटक आहे तो इथे एकोणीस मध्ये पण कव्हर होणार आहे आणि इकडे पण कव्हर होणार आहे. सो आणीबाणीचा तुमची आत्ताची जी रिव्हिजन असेल, क्विक रिव्हिजन, त्याच्यात करा. पण शेवटचे जे दहा दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्याला polity हाफ डे मध्ये कंप्लीट करायचं आहे त्यावेळेस आणीबाणी नाही केलं तरी चालेल. लक्षात येते? म्हणजे बघा मी तुम्हाला त्या फॉर्म्युलामध्ये एक गोष्ट सांगितली होती की लास्टचे जे आठ दहा दिवस असणार आहेत ते तुम्हाला कशासाठी ठेवायचे, की ज्या टॉपिकवर माझा खूप चांगला होल्ड आहे ते टॉपिक. मग आता तिथे आणीबाणी नाही उचलला तरी चालणार आहे. लक्षात येते बाळांनो? नेक्स्ट बघा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती याच्यावरती आतापर्यंत अकरा प्रश्न आलेले. आता पूर्ण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती मिळून आपल्याला साधारणपणे एक तास म्हणजे सिक्स्टी मिनिट सफिशियंट असतात. ठीक आहे. निवडणूक कशी होते, कोण असतं, महाभियोग कुठे होतो, कसा होतो, कोण सहभागी असतं, राष्ट्रपतींचे जे सगळे अधिकार आहेत ते घ्यायचे आहेत. राष्ट्रपती आणि राज्यपाल कम्पॅरेटिव्हली करा, कारण राज्यपालावरती सहा प्रश्न आलेले. तर राष्ट्रपती आणि राज्यपाल ज्यावेळेस कम्पॅरेटिव्हली कराल तर दोन्ही मिळून तुमचे तीस मिनिटात होऊन जाईल. ओके, लक्षात घ्या, प्रेसिडेंट प्लस गव्हर्नर काय करायचं, कम्पॅरेटिव्ह स्टडी थर्टी मिनिट्स. लक्षात आलं? आणि जे उपराष्ट्रपती हा टॉपिक आहे ह्याला आपल्याला not more than fifteen minutes.
लक्षात येते? आपल्या उपराष्ट्रपतींबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ सुद्धा आहे बूस्टरच्या ह्याच्यातला, पाहून घ्या, मागचाच व्हिडिओ आहे. ओके, त्याच्यानंतर बघा पंतप्रधान मंत्रिपरिषद, फक्त दोनच प्रश्न आहे, नका करू रिव्हिजन. त्याच्यापेक्षा जास्त संसदीय समित्यांचे प्रश्न आहेत, अठ्ठावीस आहेत, स्किपच करू नका, संसद प्रॉपर करा, कारण आतापर्यंत अठ्ठावीस प्रश्न मागच्या दहा ते बारा वर्षात आलेले आहेत, बारा चौदा वर्षात आलेले आहेत. सो संसदीय समिती is the most important part. Next आहे सर्वोच्च न्यायालय तीन, नाही केला तरी चालणार आहे रिव्हिजन. उच्च न्यायालय आहे बघा आणि इतर न्यायालय मिळून आठ, म्हणजे न्याय सिस्टीम आपण जर का टोटल बघायला गेलो तर आठ आणि तीन तेरा असे प्रश्न आलेले आहेत. तर बाळांनो कंप्लीट सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय हा जो घटक आहे तो तुमचा थर्टी मिनिट्स मध्ये झाला पाहिजे, प्लस एस सी किती मिनिटं, चला फॉर्टी फाय मिनिट्स घ्या, फॉर्टी फाय मिनिट्स घ्या. ओके, त्याच्यानंतर बघा आपल्याला हे काय बघायचंय, सर्वोच्च राज्यपाल आणि हे मी सांगितलं तुम्हाला. त्याच्यानंतर बघा मुख्यमंत्री आणि राज्य विधिमंडळाचे आठ प्रश्न आलेले. बघा आपल्या देशामध्ये दरवर्षी दरवर्षी राज्य विधिमंडळाच्या कुठच्या ना कुठच्या हे असतातच, काय म्हणतात त्याला, इलेक्शन चालू असतात. सो बाळांनो ते कव्हर करून घ्यायचं आहे. ओके, मग बघा उच्च न्यायालय आणि इतर न्यायालय याचे मी तुम्हाला आता सांगितलं काय घटक क्लिअर आहे. मग बघा पंचायत राज अठरा प्रश्न आहे, मॅक्स रिव्हिजन टाकायची मॅक्स. आता ह्याचं एक गंमत सांगते, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बऱ्याच वेळेस पंचायत राजचे प्रश्न हॅशटॅगला गेलेले आहेत. मग करायचं नाही का? करायचं, आयडियल करायचं, कारण हॅशटॅग झालं तर ऑलरेडी सगळ्यांचेच मार्क जाणार आहेत. पण समजा नाही गेलं तर मग त्यावेळेस काय सीन राहील, ओके नाही? आणि पंचायत राज करायला, सगळं पंचायत राज उरकायला two hours more than sufficient, two hours more than sufficient. त्यामुळे आवर्जून ही गोष्ट करा. मग आहे संविधानिक संस्था आणि हे बाळांनो ह्याला तुम्ही टोटली बघायला गेलात तर सोळा आणि अठरा पस्तीस प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत. सगळ्या संविधानिक संस्था, बिगर संविधानिक संस्था आवर्जून करायच्या आहेत, कारण की तुम्हाला लक्षात घ्या एकही पेपर नाहीये जिथे या संस्थांचं महत्व देण्यात आलेलं नाही. Is that clear? त्यामुळे संविधानिक संस्था आणि बिगर संविधानिक संस्था टोटल आपल्याकडे चौतीस प्रश्न आहेत आणि ह्याच्यासाठी बाळांनो तुम्ही टोटली मी सांगितलं ना इथे वन एटी मिनिट्स द्या, म्हणजे टोटल तुमच्या असं लक्षात येईल बाळांनो एक साधारणपणे वीस संस्थांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. स्थापना कधी, का, शिफारशी आणि कसं काम करते याच मुद्द्यांवरती असतात. आणि आता ह्याला करंटच्या जोडीचं द्यायचं झालं तर एक महत्वाचा मुद्दा काय असतो, तर करंटमध्ये ह्याचे अध्यक्ष वगैरे कोणी आलं असेल किंवा त्यांना खूप सारे अवॉर्ड मिळाले आणि आता त्यांना देवाज्ञा झाले ते नाहीये, तर अशा केसमध्ये प्रामुख्याने त्या संविधानिक संस्था बघायच्या. क्लिअर? आता जसं एम एस स्वामीनाथन यांच्याबद्दल झालं होतं, भारतातील हरित क्रांतीचे जनक, ओके नाही, तर एक आहे असं की येऊ शकतो त्यांच्यावरती प्रश्न. ओके, मग ते काय काय पद त्यांनी सरकारी ह्याच्यात भूषवली, मग ते एखाद्या संस्थेवर असले तर त्या संस्थेशी रिलेटेड प्रश्न इथे कव्हर होत असतो. Getting my point? म्हणजे कनेक्शन कसं लावायचं असतं. ओके, मी एक एक्झाम्पल सांगितलं की असं नाही की ते येईलच, पण मी जस्ट तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देते की असं होऊ शकतं. Is that clear? Okay, so बाळांनो हे एवढेच टॉपिक इम्पॉर्टंट आहेत आणि मी आता तुम्हाला कोणता टॉपिक किती वेळ करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे आणि कसा स्किप करा हे सुद्धा सांगितलेलं आहे. ऍक्च्युली हा व्हिडिओ स्टार्ट करत असताना मला ह्याचं काही प्लॅन नव्हतं की तुम्हाला किती वेळ द्यायला पाहिजे, पण बाळांनो आयडियली मी जर का आज त्या दशेत आहे आणि मी जर का पेपर देते आणि मी असं ठरवलं की ठीक आहे आज सकाळी सात वाजता मी polity च्या रिव्हिजनला बसते आणि मला दुपारी दोन वाजेपर्यंत म्हणजे बिफोर लंच ब्रेक ओके मला polity कंप्लीट करायचं असेल तर मी काय काय करायला पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला हे टाइम लिमिटचं एक स्ट्रक्चर दिलेलं आहे. लक्षात आलंय बाळांनो? हे टाइम लिमिट त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि जर का तुम्हाला ह्याच्यामध्ये पाच दहा मिनिटं वर खाली लागत असतील तर काही हरकत नाही, पण तुम्ही त्याच टॉपिकला दोन तास रिव्हिजन करत बसले असाल मग बॉस कुठेतरी गोंधळ आहे, मग तुमचं अंडरलाईन चुकलेलं आहे, तुमचं पीवायक्यूचं अनालिसिस चुकलेलं आहे, किंवा तुम्हाला आजही ते होल्ड आलेलं नाहीये की नेमका अभ्यास काय करायचा आहे. ओके, असा मानसिक गोंधळ होत असेल तर बघा स्क्रीनवर नंबर जातोय, please feel free to contact me. Okay, मी माझ्या परीने तुमचा मानसिक गोंधळ शांत करण्याचा प्रयत्न करते. मी असं नाही म्हणत की माझ्याशी बोलल्यावर होईलच, नाही, पण डेफिनेटली बाळांनो ते करण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, काहीही कोणतीही गोष्ट कधी रॉकेट सायन्स नसते, आपण तिला कसं डील करतो ना त्याच्यावर सगळं तिचं गणित असतं. क्लिअर? ओके, सो ह्याच्यासोबतच सांगते आपली polity बूस्टर टेस्ट सिरीज चालू होते ज्याच्यामध्ये पाच पेपर आहेत आणि ह्याच्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओचा प्रत्येक पेपरचा डिटेल व्हिडिओ आहे जो व्हिडिओ तुम्ही दोन वेळा पाहू शकणार आहात. सहा, सात, आठ, नऊ, दहा या पाच दिवसामध्ये पेपर सोडवायचे आहेत. ठीक आहे, आणि त्याचे व्हिडिओ एक्सप्लेनेशन बघायचं आहे जेणेकरून तुम्हाला टॉपिक क्लिअरन्स करायला नक्कीच मदत होईल. ओके, सो नव्याण्णव रुपये बघा त्याची फक्त आपण किंमत ठेवलेली आहे. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, please go and download the app आणि जॉईन करा ही टेस्ट सिरीज, महिनाभराचा आहे. सो ही जी संधी आहे यावर्षी मिळालेली, तर polity हा असा विषय आहे जो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देतोच. ओके, पण फक्त तुमचं तेवढं डेडिकेशन लागतं. चला पंधराची नक्षा अपेक्षा करू, बारा, तेरा, चौदा ह्या रेंजमध्ये तरी राहूया, हो की नाही? मी तुम्हाला साथ देते, पण तुम्ही तयार आहात ना? आता तयार व्हा. ठीक आहे, चलो बाय बाय, टेक केअर, अभ्यास करत राहा आणि कन्फ्युज स्टेजमध्ये राहू नका. कोणतेही मार्गदर्शक असू द्या, त्यांना मेसेज टाका, त्यांच्याशी बोला, तुमचे मार्ग सोपे होतात. लक्षात आलंय? Bye bye, take care, all the very best, Jai Hind.